स्टार प्रवाहावरील muramba मालिकेतील तुमचा लाडका अक्षय म्हणजेच अभिनेता Shashank ketkar व प्रियांका केतकर यांना तीन वर्षांचा एक मुलगा आहे, ज्याचं नाव ऋग्वेद आहे. पण शशांक व प्रियंकाने आत्तापर्यंत कधीच त्यांच्या मुलाचा चेहरा सोशल मीडियावर रिव्हील केला नाही आणि याबद्दल त्यांच्या फॅन्सकडून त्यांना नेहमी विचारणा देखील होत होती. नुकताच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस पार पडला आणि त्याच्या रेड कार्पेटवर शशांकने सेलिब्रिटी कट्टाला दिलेल्या मुलाखतीमध्ये ऋग्वेदला सोशल मीडियावर कधी आणणार विचारले असता पहा शशांकने काय उत्तर दिलं.
जसं आता आपण ऋग्वेद बद्दल बोलतोय, सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे, ऋग्वेदचा चेहरा, ऋग्वेद आम्हाला सोशल मीडियावरती कधी बघायला मिळणार आहे, कधी रिव्हील करणार?
अ, इतक्यात तरी नाही, नक्कीच नाही. कारण अ, आम्हा दोघांनाही, आम्ही त्याच्या दोघंही अगेन्स्ट आहोत की लहान मुलांचे फोटो टाकून likes आणि व्ह्यूज मिळवणं आम्हा दोघांनाही आवडत नाही. आणि ते लहान आहेत, मग त्यांच्यासाठी डायपर आणि मग त्यांच्यासाठी पावडर, या कुठल्याही ऍड्स आम्हाला करायच्या नाहीयेत. आणि आम्ही हे खूप कॉन्शियसली ठरवलं, आम्हाला नाही करायचं.
छान आहे, म्हणजे खरं तर हे प्रत्येकाने ठरवलं तर नक्कीच अ, होऊ शकतं.
हो हा, कारण सगळ्याचाच व्यवसाय नाही होऊ शकत.
शशांकचे हे विचार तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.